नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
आई वडिलांची निर्घृण हत्या, आरोपी पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर. हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूरमधील महावीरनगर अल्फा लाईनमध्ये मुलग्याने केला आई वडिलांची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. शुक्रवारी पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी वाजण्याच्या पोटाच्या गोळ्याने आई आणि वडिलांची राहत्या घरी हत्या केल्याने शहरामध्ये खळबळ माजली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार घराची वाटणी करून देण्यावरून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हत्या केल्यानंतर मुलगा स्वतःहून हुपरी पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. काचा, विळती, दगड आणि काठीने डोक्यात मारून हातांची नस कापून ही निर्घृण हत्या केली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांचे आई वडील सोबत वाद झाला होता. घटनास्थळी हळदी कुंकू टाकल्याचे दिसत असून यामागे दुसरा कोणता हेतू असल्याचे देखील चर्चा चालू होती. या घटनेमध्ये विजयमाला नारायण भोसले वय वर्ष 70, नारायण गणपतराव भोसले वय वर्ष 78 आई वडील आहेत. आरोपी सुनील नारायण भोसले वय वर्ष 48 याला हुपरी पोलिसांनी जेरबंद केले आहे. पुढील तपास हुपरी पोलीस ठाणे करीत आहेत. प्रतिनिधी शहाबुद्दीन.